जुनी ऐतिहासिक वास्तू म्हणून या वाड्याचं नाव निघतं. पंढरपूरकरातील बांधवांची अशी एक अपेक्षा असते की माझं घर बांधताना मी इथली मुठभर माती त्या पायात टाकावी आणि माझंही घर इतक्या वर्ष इतकं सुस्थितीत राहावं. या वाड्यामध्ये शंभर गरीब लोकांना अन्नदान होत होतं अनेक वर्षापर्यंत, एकोणीसशे एकाहत्तर सालापर्यंत ह्या वाड्यामध्ये अन्नदान घडत होतं. हे फक्त धनगर समाजाचे श्रद्धास्थान नसून या पंढरपूरकरांच्या अध्यात्माचा हा ठिकाण आहे आणि हा वाडा आता कॉरिडॉरमध्ये बाधित होणार असल्याच्या चर्चा होत आहेत.
अहिल्यादेवी होळकरांनी या ठिकाणी वाडा बांधला होता. नेमका हा वाडा कशासाठी बांधला होता आणि या ठिकाणी यात्रेकरूंची काय सोय होते आणि सध्या पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आ आराखडा मंजूर आहे आणि या यामध्ये हा वाडा देखील जाणार आहे. नेमकी या वाड्याच्या संदर्भाने येथील बांधवांची काय भूमिका आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आदित्य फत्तेपूरकर सर आहेत. सर, काय सांगाल या वाड्याच्या इतिहासाबद्दल?
या वाड्याचं बांधकाम सतराशे त्रेपन्न ते सतराशे अडुसष्ट तेरा वर्षाच्या कालावधीमध्ये झालं. गुढीपाडवाच्या सतराशे अडुसष्टच्या गुढीपाडव्या दिवशी याची वास्तुशांती झाली. स्वतः अहिल्या माते इथं आल्या होत्या वास्तुशांतीला आणि त्यांचं एक महिना इथं वास्तव्य होतं. जेव्हा ते आल्या तेव्हा ते नदीपात्र अलीकडं होतं, पुराची परिस्थिती होती आणि त्यांनी बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की वारकरी दृष्टिकोनातून ह्या वाड्याचं मजबूतीकरण करणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्या वाड्यावरती त्यांनी हत्ती चालवला आणि याला होळकरवाडा जसं म्हणतात तसं हत्तीचा वाडासुद्धा म्हणतात. पंढरपूरकरातील बांधवांची अशी एक अपेक्षा असते की माझं घर बांधताना मी इथली मुठभर माती त्या पायात टाकावी आणि माझंही घर इतक्या वर्ष इतकं सुस्थितीत राहावं, या दृष्टिकोनातून पंढरपूरकरांची भावना आहे. हा वाडा बांधल्यानंतर अहिल्यादेवीने हा वाडा वारकऱ्यांसाठी खुला केला. ह्या वाड्यामध्ये शंभर गरीब लोकांना अन्नदान होत होतं अनेक वर्षापर्यंत, एकोणीसशे एकाहत्तर सालापर्यंत ह्या वाड्यामध्ये अन्नदान घडत होतं. वारकऱ्यांची राहण्याची सोय इथं नदीजवळ आहे, इथं आंघोळीची सोय, राहण्याची सोय, मंदिर समोर आहे. या अत्यंत योग्य नियोजन करून हा वाडा बांधलेला होता. या वाड्यासारखा या ऐतिहासिक वास्तू या पंढरपूरमध्ये सगळ्यात जुनी ऐतिहासिक वास्तू म्हणून या वाड्याचं नाव निघतं आणि हा वाडा आता कॉरिडॉरमध्ये बाधित होणार असल्याच्या चर्चा होत आहेत आणि त्या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी जो आराखडा जाहीर केलेला आहे, आराखड्यामध्ये हा वाडा बाधित होत आहे. ह्या वाड्याला कुठलाही धक्का लावू नये असे पुरातत्व विभागाने पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, परंतु तरीसुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी दोन हजार बावीस सालीच पत्र दिलेलं आहे, परंतु जिल्हाधिकारी यांनी पुन्हासुद्धा गेल्या एक महिन्यापूर्वी नोटीस दिलेली आहे वाड्यासंदर्भात. आम्ही त्याला तक्रारी हरकती सूचना दिलेल्या आहेत. तर या संदर्भात शासन स्तरावरती विधान परिषद सभापती राम शिंदे साहेब, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे, बाबासाहेब देशमुख, उत्तमराव जानकर आदी समाजबांधव या प्रमाणात मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची चर्चा करत आहेत. युवराज यशवंतराव होळकर महाराज हेही शासन स्तरावरती हे जी चर्चा करत आहेत. हा वाडा तीनशे वर्ष जुना आहे. अहिल्यादेवींच्या अनेक वस्तू वास्तूचं जीर्णोद्धाराचं काम ह्या काळात चालू आहे आणि ह्या वाड्यातसुद्धा भरीव निधी मिळावा, ह्या वाड्यात जीर्णोद्धारासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावा यासाठी दररोज सर्व समाज बांधव पंढरपुरातील हे फक्त धनगर समाजाचे श्रद्धास्थान नसून ह्या पंढरपूरकरांच्या अध्यात्माचा हा ठिकाण आहे. हे ह्या वाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा वाडा हा फक्त धनगर अहिल्यादेवींनी धनगर समाजासाठी बांधला नसून सर्व समाजाच्या वारकरी बांधवांसाठी बांधलेला वाडा आहे. तर या वाड्याला जर धक्का लागला किंवा ह्या वाडा बाधित होण्यासाठी शासन जर प्रयत्नशील असेल तर वारकरी संप्रदायसुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आंदोलन उतरेल असे मला वाटते.
ह्या वाड्याची नेमकी रचना कशी आहे, काय काय आहे वाड्यात?
अडीचशे पावणे तीनशे वर्षापूर्वी हा वाडा बांधला. ह्या वाड्यामध्ये भुयारी गटर योजना आहे, जे शासन आत्ता म्हणतं भुयारी गटर योजना राबवा उघडे, त्यामुळं डास वगैरे काय होणार नाहीत. परंतु तीनशे अडीचशे वर्षापूर्वी हा वाडा बांधलेला असून याला पूर्ण भुयारी गटर योजना आहे. अडीच तीनशे वर्षात हजारो लाखो वारकरी ह्या वाड्यामध्ये राहिले, परंतु आत्तापर्यंत कधी याचं गटर चोकअप झालं नाही, कधी आम्हाला याचं ड्रेनेज लाईन सिस्टीम स्वच्छ करावं लागली नाही. ही जी रचना अशी केलेली आहे, पावसाचं पाणी असू दे किंवा या स्वयंपाकाचं पाणी असू दे, जेवणाचं सगळं असू दे, खरकट पाणी असू दे, जुन्या भांड्याचं पाणी असू दे, कुठंही या वाड्यात थांबत नाही. या वाड्याची अंतर्गत ड्रेनेज लाईन सिस्टीम अत्यंत उत्तम आणि स्ट्रॉंग केलेली आहे, ते अद्यापपर्यंत अस्खलित चालू आहे.
आता या वाड्यात कोणकोणती मंदिरं आहेत?
या वाड्यामध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे, या वाड्यामध्ये गरुडाचं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, मारुती मंदिर आहे, या वाड्यामध्येच महादेवाचं मंदिर आहे. हे वास्तविक अहिल्यादेवींनी जी मंदिरं बांधली ती सगळी महादेवाची मंदिरं बांधली किंवा जीर्णोद्धार केले. क्वचित काही ठिकाणी असं घडलं आणि ह्या वाडा बांधताना सुद्धा गोकर्ण महाबळेश्वर येथून अहिल्यादेवींनी ही पिंड समोरची इथं बसवायला आणली होती. परंतु येथील दिवाण पळशीकर दिवाणांनी अहिल्यादेवींना पत्र लिहिलं की वाड्याचं पाया खोदत असताना इथे मारुतीची मूर्ती सापडलेली आहे, तर आदेश व्हावा, पुढील आदेश व्हावा म्हणून. तर अहिल्यादेवींनी सांगितले की ज्याचा भक्त सापडला आहे त्याच्याच भगवंताची मूर्ती इथं बसवण्यात यावी. तर त्यामुळे त्या काळी अहिल्यादेवींनी स्वतः आणून बसवलेल्या ह्या मूर्त्या राम लक्ष्मण सीतेच्या मूर्त्या त्यांनी बसवलेल्या आहेत आणि त्याची प्रतिष्ठापना त्यांनी केलेली आहे. नंतरच्या काळामध्ये अहिल्यादेवीचे नातू काशीरावदादा होळकर हे पंढरपूर आले असताना त्यांनी वाड्याची पाहणी केली आणि जाताना त्यांनी स्वतः अहिल्यामातेची मूर्ती इथं बसून गेलेत राम मंदिरात आणि याची नित्य उपचार पूजा हे अखंड खा सालापासून चालू आहे.
आता या जे श्रीरामाचं मंदिर आहे किंवा इथं मूर्ती आहे तर त्याचे वैशिष्ट्य काय आहे? तर सूर्यप्रकाश कधी येतो, नेमका त्या मूर्तीवर पडतो, असं काय काय इतिहास आहे नेमकं?
ह्या वाड्याची वास्तुरचनाच अशी केलेली आहे. या वाड्यामध्ये जे राम मंदिर आहे त्या राम मंदिरामध्ये नऊ दिवसाचा किरणोत्सव असतो. हा किरणोत्सव गुढीपाडव्याला चालू होतो आणि रामनवमीला संपतो. नऊ दिवस सूर्यकिरणाचे पहिलं सूर्यकिरण उगवलेलं हे रामाच्या पायापासून ते रामाच्या चेहऱ्यापर्यंत पडतं आणि रामनवमीला याचा समारोप होतो. वर्षभरात हे सूर्यकिरण पुन्हा कधी रामाच्या चेहऱ्यावरती दिसत नाही. हे नऊ दिवसाचा किरणोत्सव असल्यामुळं या किरणोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि हे हा किरणोत्सव पाहण्यासाठी पंढरपुरातील किंवा राज्यातील हजारो भाविक सकाळी पहाटे साडेपाच वाजल्यापासून इथं गर्दी करतात आणि आप मन तृप्त होऊन जातं हा किरणोत्सव बघितल्यानंतर.
आता कॉरिडॉरमध्ये हा वाडा जाण्याची शक्यता आहे, तर आपली भूमिका काय आहे?
सक्षमपणे विरोध करणार. मुळात कॉरिडॉरला पंढरपूरवासियांचाच विरोध आहे. येथील मठ मंदिर हे हे आध्यात्मिक ठिकाण आहे, हे का पर्यटन ठिकाण नाही. इथं इथं प्रदक्षिणा मार्गावरच सगळी मंदिरं आहेत. म्हणजे प्रदक्षिणा विठ्ठलाचं दर्शन फक्त पन्नास हजार लोकं घेतात एकादशी दिवशी आणि राहिलेले एकोणीस अठरा एकोणीस लाख लोक हे कळस दर्शन घेतात, प्रदक्षिणा मारतात. जाताना सुरुवात अशी होती, गोपाळकृष्ण मंदिरापाशी दर्शन करतात, नामदेव त्यानंतर माऊलींचं दर्शन घेतात, त्यानंतर मुक्ताईचं दर्शन घेतात, दत्तघाटावरच्या मंदिराचं दर्शन घेतात, तिथून ते खाली जातात, पुंडलिकाचं दर्शन घेतात, चंद्रभागेमध्ये चंद्रभागेचं दर्शन घेतात, चंद्रभागेचं दर्शन घेतल्यानंतर महाद्वार घाटावरून येतात, होळकरवाड्यातील राम मंदिराचं दर्शन घेतात, शिंदे सरकारवाड्यातील श्रीकृष्ण मंदिराचं दर्शन घेतात, तिथून ते नामदेव महाराज मंदिरात जातात, नामदेव महाराजाचं दर्शन घेतात, तिथून तुकाराम महाराजाचं दर्शन घेतात कालिंदी चौकात, आणि तिथून ते पुन्हा गोपाळकृष्ण मंदिरापाशी प्र आपली प्रदक्षिणा पूर्ण करतात आणि कळसा दर्शन घेऊन वारी पूर्ण झाली असा त्यांचा अर्थ करून ते आपल्या घरी परततात.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा वाडा अहिल्यादेवी होळकरांनी बांधला होता आणि या ठिकाणी हजारो यात्रेकरी राहत होते, त्यांच्या जेवणाची देखील इथे सोय केली जात होती. परंतु हा वाडा सध्या कॉरिडॉरमध्ये सापडलेला आहे आणि या बांधवांची अशी भूमिका आहे की हा वाडा या कॉरिडॉरमधून वगळण्यात यावा. शासन काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ashok Kamble, right angle, Pandharpur.